श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येक कठीण काळ हा कधीही न थांबण्यासाठीच येत असतो. जसे सुखही येतात आणि निघून जातात, तसेच हा दुःखाचा टाईमही जर तुम्हाला जाणवत असेल, कठीण काळ वाटत असेल, तर तो देखील निघून जाणार आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण शक्तीसह देवाचे खूप काही जप, अनुष्ठान आणि मंत्र करू लागता, तेव्हा देवालाही तुमच्यापर्यंत येऊन ते आशीर्वाद देण्यासाठी यावे लागते. तसेच काही घडणार आहे बाळा. माझे अनुभव तुला आता तुझ्या घरात येऊ लागतील. तुझ्या आयुष्यात ते सुखद क्षण तू अनुभवण्यासाठी तयार हो. माझे शुभ संकेत तुला प्राप्त होतील. मी तुझ्या घरातच असून तुझ्या मनात देखील आहे हे विसरून जाऊ नकोस. कधीकधी तुम्हाला एकटे वाटते, पण तुम्ही एकटे नसून तुम्ही देवाच्या कृपा आशीर्वादाच्या छत्रछायेखाली सुरक्षित आहात हे विसरू नका. स्वामी म्हणतात, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत असल्याचा तुला निरंतर अनुभव येत आहे. तुझ्यावर माझी कृपा निरंतर आहे. बाळा, मी तुला काही शुभ संकेतही देत असतो, जे वेळोवेळी तुझ्यापर्यंत येऊन तुला माझे तुझ्या घरी असण्याचे काही संकेत प्राप्त होऊ लागतात. जेव्हा तू देवपूजेला बसतोस तेव्हा तुम्हाला काही शुभ शकुनांद्वारे मी काही असे संकेतही तुम्हाला देत असतो, जे कधीकधी तुम्हाला एखाद्या फुलाद्वारे प्राप्त होतात. तोही माझा एक दैवी संकेत असतो की तू ज्या कार्यासाठी माझी प्रार्थना मनोभावे करत आहेस ती तुझी इच्छा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येतील. कधीकधी तुम्हाला जिथे हवे आहे तिथे तेच प्राप्त होते. त्या ठिकाणी समजून जा की माझी कृपा निरंतर तुमच्यावर आहे. ज्या क्षणाला कितीही कठीण काळ असला तरीही जेव्हा तुमच्या मनातून माझा धावा येतो आणि तुमचे कार्य पूर्ण होते, तेव्हा समजून जा की मी तुमच्या आजूबाजूला राहून तुमच्यासाठी ते सर्व काही करत आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे.
स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस, मी सदैव तुझ्यासोबत असल्याचा अनुभव ज्या ज्या क्षणाला तू करतोस तेव्हा तेव्हा विसरू नकोस की मी तुला साथ देत आहे. त्यामुळे तुझ्या मनातील येणारे नकारात्मक विचार कधीही वर डोके काढत नाहीत. तू ज्या कार्यांसाठी माझी प्रतीक्षा करत आहेस ते येणारे आशीर्वाद तुझ्यासाठीच आहेत. तू आता डगमगत नाहीस, कारण तुला माहीत आहे की तुझी स्वामी माऊली सतत तुझ्या पाठीशी उभी आहे. तेव्हा समजून जा की हा देखील माझा एक संकेत आहे, जो तुमचे मन पक्के करून तुम्हाला प्रत्येक कार्यात यशस्वी करण्याची पुढील तयारी देतो. कारण देव सतत तुमच्या सोबत असल्याचा अनुभव तुम्हाला होऊ लागतो. नकारात्मक विचार येणे बंद होतात, शांत होतात आणि त्या जागी सकारात्मक विचार येणे सुरू होतात. खूप काही चांगल्या चांगल्या घटना तुमच्यासोबत घडू लागतात. काहीतरी शुभ तुमच्या मार्गात येऊ लागते. त्यावेळेसही समजा की मी तुमच्या सोबतच आहे. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तू माझ्याकडे कुठला प्रश्न घेऊन येतोस तेव्हा काही काळातच तुला ते उत्तर प्राप्त होते. तेव्हा समजून जा की मी तुला ते उत्तर देऊन तुझ्या प्रश्नाचे मार्गदर्शन तुला केले आहे. आणि जर ज्या क्षणाला तुला ते मार्गदर्शन प्राप्त होऊन तुझी ती अडचण दूर होते तेव्हा प्रत्यक्षात देवाचा आशीर्वाद तुला प्राप्त होत आहे असे मानून त्याचा स्वीकार कर. कारण मी तुझ्यासाठी असे मार्ग मोकळे करू इच्छितो, असे कठीण तुझ्या आयुष्यातून दूर करू इच्छितो, ज्यामुळे तुला सुखद अनुभव, आनंदाचे क्षण आणि सहकुटुंबासोबत तुला जे क्षण घालवायचे आहेत ते तुला प्राप्त होतील. कुठलीही अडचण तुमच्यात आता इथून पुढे येणार नाही. कोणतेही कलह, वादविवाद तुमच्यात आता निर्माण होणार नाही असे माझे आशीर्वाद तुमच्या मार्गात मी देत आहे. मला माहीत आहे मागील काळात तुम्ही ते कठीण सहन केले आहे, पण आता मात्र वेळ बदलली आहे आणि ही बदललेली वेळ तुम्ही स्वीकार करावी अशी तुमची स्वामी आई तुम्हाला आज्ञा करते. जेव्हा खूप काही कठीण काळ असतो, खूप संघर्ष सुरू असतो, तेव्हा तुम्ही केलेले देवाचे ध्यान, जप, नामस्मरण हेच तुम्हाला कामी येणार आहेत.
जेव्हा तुम्ही एखाद्या नात्यापासून खूप काही कंटाळून जाता, खूप काही राग, द्वेष आणि खूप काही वादविवाद करूनही काही प्रश्नाचे उत्तर मिळत नाही, तेव्हा देव अलगद तुमच्या पुढे एक प्रश्नाचे उत्तर देऊन तुमचे संपूर्ण जीवन बदलून टाकण्याच्या स्तरावर नेतात, तेव्हा समजून जा की तो माझा संकेत आहे, ते माझे मार्गदर्शन आहे, ते तुम्हाला माझा आशीर्वाद आहे, तुमच्यासाठी मार्ग मोकळा केला जात आहे. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल, तर स्वामी भक्त होऊन श्री स्वामी समर्थ माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माझे दैवत असेही टाईप करू शकता. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने देवाला साथ घालाल, भगवंताला आशीर्वाद मागाल, तेव्हा तुमच्यासाठी अनेक असे द्वार उघडू लागतील जिथून तुमच्यासाठी आशीर्वाद, काही भेटवस्तू आणि धनसंपदा येत आहे. कारण तुम्ही केलेली कर्म चांगली आहे, ती देवांनी पाहिली आहे, म्हणूनच तुमच्या दिशेने आशीर्वाद येत आहेत. ते मनपूर्वक स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा. होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. देव तुम्हाला कधीही एकटे ठेवू इच्छित नाही. देवाचा आशीर्वाद दैवी स्वरूपात तुमच्या घरात आहे याचा अनुभव तुम्ही घ्याल. खूप काही संकेतही तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. विश्वास ठेवा, कारण देव सतत कार्य करत आहे. देवाचे अनंत अफाट ऊर्जेने भरलेले कार्य जेव्हा सुरू होते तेव्हा खूप काही नकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यातून वगळून टाकल्या जातात. मग ते एखादे नकारात्मक कार्य असो, नकारात्मक लोक असो किंवा तुमच्या मनातील नकारात्मक विचार असोत, ते सगळं काही स्वामी माऊली वगळून टाकून त्या जागी तुमच्यासाठी आनंद, उत्साह, प्रेम, भरभराट यांनी त्या जागा भरून काढतात. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमच्या घरात स्वामींची वास, निवास आणि शुभसंकेत तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. तुम्ही फक्त लक्षपूर्वक लक्ष द्या की तुम्हाला कुठे कुठे ते सर्व काही प्राप्त होत आहे. जे काही शुभसंकेत तुम्हाला प्राप्त होत आहे त्यासाठी देवाचे मनापासून आभार माना, धन्यवाद माना, कारण इथून पुढे तुमचे जीवन सुखद करणारे अनुभव तुम्हाला प्राप्त होतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्याकडे सगळं काही चांगलं हो, आनंदी आनंद येवो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.